नमस्कार, swarnika village lifeमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहे ब्लाऊजला परफेक्टरित्या हुक कसं लावायचं. हुक नेहमीच आपण लावतो, पण काही वेळेला काय होतं की ते उचटलं जातं किंवा व्यवस्थित बसत नाही किंवा पटकन निघून जातं. यासाठी व्यवस्थित असं हुक कसं लावायचं चला तर बघूया आपण. त्यासाठी मी हा दोरा वळवून घेतलेला आहे. हा दोन पदरी वळवून घेतलेला आहे, म्हणजे टोटल हा चार पदरी झालेला आहे, लांब घेतलेला आहे. खडू, कात्री आणि हुक हे घेतलेलं आहे. आता हे शिवलेलं ब्लाऊज आहे आणि ह्याची हुक पट्टी आहे ही. ह्या हुक पट्टीला आधी आपण समोरासमोर काज्याच्या समोर हे ही पट्टी अशी ठेवायची आहे आणि ह्याला खुणा करून घ्यायच्या आहेत. ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतरच आपण हुक लावायचा आहे आणि त्याच्याबरोबर समोर अशा ह्या खुणा करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपण जो दोरा घेतलेला आहे त्याला गाठ मारून घेतली आहे. शेवटला गाठ मारून घ्यायची आहे, नसेल तर कपड्याला दोन वेळा धागा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे धागा निघणार नाही. याच्यानंतर आपण हुक घ्यायचा आहे. हुक बरोबर असं समोर धरायचं आहे. जी खूण केलेली आहे त्या खुणेवरच बरोबर आपलं हुक पकडायचं आहे आणि दोन वेळा ट्विस्ट करून घ्यायचं आहे. वरून काढलं, खालून घातलं. त्याच्यानंतर आपण ह्या कपड्याच्या बरोबर मध्यावरून इथं बरोबर वरती असा धागा काढून घ्यायचा आहे. हा धागा हुकाच्या बरोबर मध्यावर फिरवून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा ट्विस्ट करायचा आहे ह्याला, म्हणजे हे जे टोक आहे हे उचटणार नाही व ब्लाऊजला व्यवस्थित अव्वळ बसेल. पुन्हा एकदा घेतलं, हे असं वळून घेतल्यानंतर पुन्हा इथून खाली घालायचं आहे सुई आणि पुन्हा हे वळून घ्यायचं आहे याच्यात दोन वेळा. दोन वेळा वळून झाल्यानंतर पुन्हा एकदा घ्यायचं आहे पहिल्या धाग्यात, पहिल्या होलात जिथं आपण सुरुवात केली होती, आणि त्याला याची दुहेरी गाठ मारायची आहे. सुईलाच फिरवून घातल्यामुळं ते एकदम आवळ बसतंय. अशा पद्धतीने आपण सगळी हुकं लावून घ्यायची आहेत. दुसरं हुक लावताना देखील आपण हा धागा कट करून घ्यायचा नाही, जेणेकरून लूज पडेल हुक. त्यासाठी हा धागा सलग ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण असं वळून घ्यायचं आहे, त्यात हे हुक घालायचं आहे.
आणि पुन्हा एकदा वरती घेऊन ह्याला गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजूला आपलं व्यवस्थित हुक बसलं जातं. आणि ह्याला डबल वेळा खालून काढायचं आहे धागा, म्हणजे हुक आपलं व्यवस्थित बसलं जातं. याच्यानंतर पुन्हा मधून वरती घेतलेला आहे, मागून याचं काहीही दिसत नाही, मधल्या कपड्याला फक्त घेतला आहे. हे असं उचटू नये ह्यासाठी हे व्यवस्थित पॅक करण्यासाठी आपल्याला हे पुन्हा एकदा ट्विस्ट करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे बसलं. नंतर इकडून खाली इकडं काढायचं आहे मधूनच, फक्त जो ह्या पट्टीचा कापड आहे तोच फक्त घ्यायचा आहे आणि यातून वळून घ्यायचं आहे. आणि पुन्हा गाठ मारायची आहे. गाठ मारताना अशा पद्धतीने मारली की गाठ व्यवस्थित बसली जाते. आता अशा पद्धतीने आपण हे बाकीचे तीन हुक देखील लावून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर हुक लावलं तर इकडं पण निघत नाही, काय नाही, लॉकला व्यवस्थित बसलं जातं हे अशा पद्धतीने, आणि कापड देखील उचटत नाही, ते व्यवस्थित लॉक बसलं जातं आणि हे लूज देखील होत नाही आणि तुटतही लवकर नाही. अशा पद्धतीने आपली हे सर्व हुक लावून झालेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.